प्रजासत्ताक दिनानिमित्त कात्रप परिसरात स्वातंत्र्यवीरांना अनोखं अभिवादन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या चित्रातून स्वातंत्र्यवीरांना प्रजासत्ताक दिनानिमित्त आदरांजली वाहण्यात आली. युवासेना शहर प्रमुख रोहन पाटील, समाजसेवक सुरदास पाटील, माजी नगरसेविका वैशाली पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश पाटील, माजी नगरसेविका निलिमा पाटील आणि शिवसेना शाखा कात्रप यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रंगरेषा स्कूल ऑफ आर्टचे संचालक सुनील कापसे यांच्या विद्यार्थ्यांनी पुठ्ठ्यावर स्वातंत्र्यवीरांचे चित्र काढून आदरांजली वाहिली. यापूर्वी सुद्धा शिवसेना कात्रप शाखेच्या माध्यमातून राम मंदिर प्राणप्रतिष्ठा दिनी चित्रभक्ती कार्यक्रमाचं आयोजन करून राम मंदिर सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला होता. सुनील कापसे यांच्या सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यवीराचे चित्र रेखाटून आदरांजली वाहिली. विद्यार्थ्यांनी रेखाटलेली चित्र पाहण्यासाठी कात्रप चौकात आलेला प्रत्येक नागरिक गर्दी करत होता. यापुढे देखील शिवसेनेच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये मोठा आर्ट फेस्टिवल आयोजित करण्याचं प्रयोजन असेल, अशी माहिती युवासेना शहर प्रमुख रोहन पाटील यांनी दिली. या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असल्याची माहिती समाजसेवक सुरदास पाटील यांनी दिली.
बदलापूर हे सांस्कृतिक शहर आहे आणि इथे सांस्कृतिक क्रीडा या क्षेत्रात बरेचसे विद्यार्थी पुढे जात आहेत आणि यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धा असो, विविध कार्यशाळा असो, यांचं आमच्या सन्माननीय शिवसेना शहरप्रमुख वामनदादा म्हात्रे हे नेहमी या कलागुणांना वाव देण्यासाठी चांगल्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवत असतात आणि त्यांच्याच माध्यमातून आज आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. कारण या उपक्रम राबवण्यामागे आम्हाला नेहमी सहकार्य करणारे आमचे कापसे सर व त्यांच्या पत्नी यांचा मोलाचा वाटा आहे. कारण बदलापूरमध्ये मी तर म्हणेन या बदलापूर नगरीत खूप मोठे मोठे कलाकार आहेत जे म्हणजे कुठे राहतात कुठे नाही आम्हाला माहिती नव्हतं आणि आज अचानक माझ्या प्रभागात राहणारे कापसे सर यांनी मला सांगितलं की असं असं सर मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा विद्यार्थी आहे आणि मी क्लासेस चालवतो आणि माझ्या माध्यमातून असे कार्यक्रम होत असतात. आणि मग मला आणि आम्ही रोहनने आम्ही दोघांनी विचार केला की बाबा आपण असे कार्यक्रम उपक्रम राबवूया.
आज जसं सुरदासदादांनी सांगितलं की ही कॉम्पिटिशन नाही आहे, हे एक्झिबिशन आणि हे एक ट्रिब्यूट आहे. या लहान मुलांनी आपल्या देशासाठी एक ट्रिब्यूट केलेलं आहे. हे त्यांना सरांना आम्ही विचारलं, सर कॉम्पिटिशन ठेवायचे आहे का, मुलांना काय बक्षिसं द्यायचे आहेत का? सर बोलले त्यांना बक्षिसं वगैरे कॉम्पिटिशनमध्ये इंटरेस्ट नाही आहे, त्यांना फक्त त्यांचा आर्ट प्रेझेंट करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. तुम्ही बघू शकता किती लहान लहान मुलं आज चित्र काढतात आणि हा अट्रॅक्शन असा आहे लहान मुलांचा की येता जाता प्रत्येक माणूस इकडे मान फिरवूनच बघतो आणि फिरवून नंतर तिकडनं गाडी फिरून येऊन परत लावून या एक्झिबिशनकडे बघतायत. आमचा उद्देश यामागे हेच आहे की लहान मुलांना प्रोत्साहन, कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. आणि यानंतर सरांनी सांगितलं आहे की आपल्याला एक मोठा आर्ट फेस्टिवल ठेवायचं आहे, तर आम्ही वामनदादाशी बोलून नक्कीच त्याच्यावरती चर्चा करून एक पॉझिटिव्ह आर्ट फेस्टिवल ठेवता येईल अशी हे करतो.
आम्ही एका चौकटीमध्ये, एका भिंतीमध्ये मुलांकडून चित्र नेहमीच काढून घेत असतो, पण कुठेतरी सुरदासदादा पाटील आणि श्री रोहनदादा पाटील यांच्या माध्यमातून असा विचार आला की आपल्याला एक छान प्लॅटफॉर्म दादा उपलब्ध नेहमी करून देतात. तर आम्ही एक संकल्पना त्यांच्यासमोर मांडली की आपल्या स्वातंत्र्य सैनिकांना चित्राद्वारे आपण मानवंदना देऊ शकतो का? तर दादांना ती कॉन्सेप्ट आवडली, ते बोलले आपण नक्की करूया. आणि त्यांचं पूर्ण सहकार्य मिळाल्यामुळे एवढा मोठा चित्ररूपी मानवंदना आपल्याला करता आली.
तर हा खूपच चांगला उपक्रम आहे आणि मी तर खरं तर म्हणजे सर्वप्रथम कापसे सर जे रंगरेषा चे जे संस्थापक आहे त्यांचे मी खरंच त्यांना त्यांचे म्हणजे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. आणि तसेच त्या सोबतच आमचे जे सन्माननीय नगरसेवक जे आहेत सुरदास पाटील सर जे आहेत त्यांचे पण खूप खूप आभार मानतो, कारण वेळोवेळी त्यांनी असे काही जे उपक्रम आहेत त्यासाठी ते खूप आवर्जून मुलांना सहकार्य करतात.
प्रथम कात्रप शाखेचं मी मनपूर्वक कौतुक करतो. कला ही माणसाला जगायला शिकवते. पु ल देशपांडे असं नेहमी म्हणायचे की नोकरी हे उपजीविकेचं साधन आहे आणि तुमची कला जी आहे ती जीविकेचं साधन आहे. कला ही जिवंतपणेचं लक्षण आहे आणि ते जिवंतपणाचं लक्षण या ठिकाणी आपल्याला दिसतं. चित्रकलेच्या माध्यमातून, चित्रांच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्षात त्या ठिकाणी घेऊन जात आहे. एवढी सुंदर ही चित्र कापशे सरांच्या माध्यमातून निर्माण झालेली आहेत.